तर चला आम्ही आलो आता थोडंसं थोडंसं फिरून, थोडीशी खरेदी करून आणि फ्रेश झालो मस्त. मला थोडी झोप येऊन राहिली, अशी थकलेली आहे बिचारी. विशाखाही थकली आहे, पण ते खिचडी करून राहिली. तिला म्हटलं खिचडीच करो बाई, कोणी घरी येते तर आम्हाला माहीत आहे, लय बाईच्या जातीला लय घुता लागते. करून राहिली बिचारी. दिसून राहिली ना? हो दिसून राहिली. आल्या आल्या मी ताई खिचडी लावून देतो पहिले, मग म्हणे मी फ्रेश होतो. हां, आणि आमची इच्छा साहेबानं काय काय खरेदी केली तुम्हाला दाखवतो. स्पेशली माझ्यासाठी खरेदी आहे बरं. हां दाखवतो, चला पाहू. चलो स्टार्ट हो जाओ.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, ह्या माझ्यापाशी एक ट्रायपोट आहे. हा ट्रायपोट जो आहे, हा जो ट्रायपोट आहे थ्री वन वन पीस आहे.
माया मायापाशी
हा नवीनच लेटेस्ट झालेला आहे, अतिशय सुंदर पीस आहे.
लवीन लवीन लेट.
आणि याच्यामध्ये काय काय फायदे आहेत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुम्ही कुठे जाऊ नका आणि नक्की तुम्हाला आवडलं तर मला सांगा की खूप चांगली वस्तू आहे.
पण हा आपला इथं होता ना सर.
हा, आता तेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. ट्रायपोट एकसारखाच राहते आणि त्याचे पोझिशन काही चेंज होत नाही राहत.
हम्म
तर हा जो ट्रायपोट आहे याच्या ट्रायपोटची थोडी एक वेगळी दिशा आहे. हा जो तुम्ही पाहू शकता हा थोडा मजबूत आहे जसा,
पाहू द्या. नाही एवढा मजबूत नाही आहे.
आणि तर
<laughs>
पहिलेच बोलून घेतली पावा नाही लय
काय काय म्हटलं?
लय जास्त करते.
<laughs> मग बाया राहतेच त्याच्यासाठी. लग्न कायले करता तुम्ही? बायकाचं तुम्हाला ऐकायचं नसेल तर ऐकाच लागन.
हा
मी म्हटलं तो कमजोर आहे तर तो कमजोरच आहे.
बरं ठीक आहे. तर आता
<laughs>
आता हा झाला एक याच्यामध्ये याच्यामध्ये दोन तीन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे.
ट्रायपॉड. हम्म.
तर याच्यासोबत एक रिमोट आलेला आहे सोबत.
हम्म.
हे रिमोट तुम्ही पाहू शकता, हे बीटीला डायरेक्ट अटॅच होऊ शकते. जर तुम्ही ह्या ट्रायपोड तिथं ठेवला, मोबाईल जर तिथं ठेवला
आपल्याही घरी जो ट्रायपॉड आहे त्यालाही तसंच आहे, पण आपण कधी यूज करत नाही.
नाही, पण त्याला बीटी अटॅच नव्हता.
बीटी अटॅच आहे. <laughs> बीटी अटॅच आहे म्हटलं घरच्याही ट्रायपॉडले. पण असो काही असो, अन्न त्यांना आम्हाला म्हणजे याच्यावर ठेवता येते मला कुठं किचनमध्ये वगैरे.
तर हे मी किचनमध्ये ठेवता येते, तुला किचनच्या बाहेर ठेवता येते, गावाच्या बाहेर पण ठेवता येते.
नाही, गावाच्या बाहेर नाही ठेवायचं.
आणि हा मी एक चार्जिंगवाला लाईट आणलेला आहे, जो शूटच्या टाईपे कुठे कुठे अंधार पडते किंवा ते क्लिअर दिसत नाही, तर हा एक त्याच्यासाठी मी एक खूप मस्त एक चार्जिंगवाला एक जिम्पल आहे, तो तुम्हाला दाखवून देतो.
हम्म. हा ना. हम्म.
छोटासा आहे आणि खूप महत्त्वाचा आहे.
हम्म. बरं.
हा, विशाखाचा डान्स चालू आहे.
तर तुम्हाला मी
पूर्व फ्रेश झाली आहे.
आता तुम्हाला मी याची गंमत दाखवतो.
डेमो डेमो डेमो.
या बा, अभी तो लग गया शादी वाला फोकस.
<laughs> अब तो उजाला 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 तेरी.
ते हळदीत लावा लागते दादा.
अगं खूप मस्त आहे हे.
<laughs> आता कोणाची हळद करायला लावतो माय. हा माणूस तर लग्नात एवढा खुश होता, तीन दिवस डीजे लावून लावून नाचले माणूस. तीन दिवस डीजे होता विशाखा लग्नात, डॉक्टर्स नाचले हे, बाकीचे यायचे तोंड पाय.
अरे बा,
लोक म्हणे लहान खुश आहे म्हणे, सारंग लग्न आहे तो म्हणे. मी म्हटलं मी म्हटलं मी भेटली जाईले म्हणून ते खुश आहे, नाही तर जाईले कोण पोरगी देऊन आलं होतं का हो?
यामध्ये मग कसं आहे दादा?
हे चुकीच्या गलतफहमीमध्ये राहते नेहमी.
<laughs> गलती से मिस्टेक होऊन जाते नाही
मी मिसअंडरस्टँडिंग आहे आता या गोड वाली मिसअंडरस्टँडिंग.
हा,
हा
यस,
हा चार्जिंग वाला आहे का?
चार्जिंग.
ते रोज.
तर आता तुम्ही पाहू शकता माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही आहे.
हा,
तुझा मोबाईल आहे का दाखव एक मिनटं, तुला डेमो देतो मी. चार्जिंगवर आहे का? माझा मोबाईल होता नाही तर
तुझं मोबाईल तर एकदम बाप्पा राहू द्या.
तर हा पाहू शकता तुम्ही, हा आयफोन आहे. आणि याचा एक खासियत म्हणजे असं आहे की याला जो हा लॉक दिलेला आहे तुम्ही, हा लॉक असा वळणारा नाही आहे.
हम्म.
त्याच्यामुळे काय आहे की हा मोबाईल खूप सेफ राहतो. त्याच्यात त्याला उभा ठेवायचा तर उभा ठेवू शकता, आडवा करायचा तर आडवा पण करू शकता तुम्ही. ठीक आहे,
लावला.
उठरा उठरा डबल काढा लागेल व्हिडिओ.
उठ र उठ र. आज आम्ही व्हिडिओ काढला, मस्त मजा आली.
ठीक आहे. आणि त्याच्यासोबत मी असेंबल म्हणून एक बॅटरी चार्जर घेतलेला आहे, जे याला मागून बॅटरी लागते, हे त्याचं चार्जर आहे आणि हे त्याची बॅटरी आहे.
हम्म. बरं,
ठीक आहे. तर आता आपण याच्या मागं लावू बॅटरी.
घ्यावं पटपट सर. डोकं आणि डोकं डोक्याची मालिश करून दे माझ्या. आता डोकं दुखते की नाही, आता हे अशी दगदग झाली की असं मायग्रेन. मग मी आईले म्हणत असतो, बाई हे डोकं कसं असं घासून द्या ना सर, खाजून द्या ना, असं असं असं. मग मस्त मालिश करून दे. मग मी झोपली की मग सोडून देते. लय त्रास होतो मायग्रेनचा. झालं काय?
हे ठीक आहे, बंद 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 कर, बंद चालू आहे.
ये कैसी सर्विस है तुम्हारी? हो, ये कैसी सर्विस है तुम्हारी?
लावायलाच नाही एवढा वेळ लागतो.
हा ना, काय कधी मी व्हिडिओ काढून असे पाच सात व्हिडिओ काढून फेकतो मी तर.
अगं नाही, मी ते एक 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 वस्तू दाखवली का नाही.
नाही, नवीन नाही ना सध्या.
तू नको बाजू घेऊ त्या दा- दादाची, जिथं तिथं बाजू घेत राहतं निरा. हा दो दोघायले मी एका ठिकाणी उभं राहून पजावून बरं.
माझ्या भावाची मी राहिली तुम्ही कशी घेता जवळची तुमच्या बाजू?
माझ्याजवळ हायच लाडाचा, मग माझ्याजवळ बोलला की मी गद गद हसलीच पाहिजे.
बापा.
<laughs> हो, हे विशाखाचे मिस्टर एवढे कॉमेडी आहे की ते मी त्याची वाट पाहत असं कधी येते हे, आले की बस गद गद हसतच राहतो, पाहूनच हसतो. एक शब्द बोलला की हसतच राहतो. हे म्हणते एवढं नका हसू म्हणते ताई, माणसाला ओव्हर कॉन्फिडन्स होऊन जाते म्हणते. <laughs> घ्या हो. हम्म, लावा आता काय लावता आता.
लाईट असला दाखवा फक्त बस.
हो ना, लाईटच लाव ना हो, बाकी काय करू राहिले तुम्ही? बरं झालं मी दुकानने टाकलं कोणतं, नाही तर माणूस तर बस हे तांदूळ त्याचं किराणा दुकान टाकलं. हा तांदूळ खूप चांगला आहे, एक एक दाणा पाहायचा कसा आहे, याची लांबी पाहिजे, रुंदी पहा.
शिजल्या शिजल्यावर किती होते?
बरं थांबा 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 थांबा, मी मा- बायकोले म्हणतोय तो भात करून दाखव, मग हे सेल केला असं आहे ना तांदूळ, म्हणजे मलाच कामाला लावलं असतं यायनं. अहो कर ना ते, मी झोपतो बरं आता.
हो बरे, बॅटरी बॅटरी नाही जात पहिले.
<laughs> मग तिथं तुम्ही एवढा वेळ, अरे या
या बात फोकस चालू हो गया.
बापरे.
तर हा पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा फोकस आहे आणि याच्यामध्ये तुम्ही दोन चार असे हे आहे, सायलेंट पण आहे, म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही वातावरणानुसार.
बरं बरं, माझं डोकं दुखते, बिलकुल बंद करा ते, मायग्रेनला चालत नाही.
हे बघा, हा व्हाईट आहे आणि हा पिवळा आहे, हा हे हा सायलेंट आहे.
हा येल्लो आहे.
ए बंद कर ना सर, डोकं दुखते ना.
ठीक आहे ना. हे आता विशाखा तिकडे स्वयंपाक करून तर पहा किती क्लिअर दिसून राहील.
हो अरे बापरे विशाखा, हो जसं खरंच आपण हळदीत आलो कोणाच्या.
हा. बाहेर घे घे काय म्हणते, हळदीला जातोय घेऊन आता.
हळदीला जा, हळदीला पाहायला मिळेल बरे बा आता. मस्त.
हो ना,
अरे खूप खूप कड्यांक सर हे बाय.
लागलं तर सांगा ना हळदीसाठी.
मी तुला त्यासाठी काय सांगून राहिलो, त्याच्यामध्ये सेट तू आता एक मिनिट तिथं तिच्याकडे शूट कर आता आणि
काय नाही दिसून राहिली
काय ना
त्याच्यामध्ये सेट बटन कर. सेट बाय, हे बाय, आता बाय, आता आता बघ दिसून राहिली, आता
कशी दिसते मी?
सान सान.
बाय, आता बघ पाणी दिसत
अरे वा, याच्यात तर लाईट पण चेंज होते.
ओ my गॉड, म्हणजे हे तर ते हे तर यशराज चोप्राच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये नसेल एवढा.
डाळ डाळ केलोई. आता तर माझ्या डोळ्याला काहीच नाही दिसू राहिलं.
नाही.
बंद करा, लवकर बंद करा ते, लवकर बंद करा ते.
<laughs> हे बघ, हे डीम पण करू शकता तुम्ही याला. ठीक आहे.
बरं ठीक आहे मित्रांनो, हा असा होता आजचा माझा छोटासा व्लॉग आणि हे इक्विपमेंट कसे वाटले ते नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कारण मी हा जर व्लॉग बंद नाही केला ना, मला तीन चार वाजेपर्यंत बस हे फास्ट लागते, हे घेतलं ते घेतलं.
अरे ते हे अजून दोन गोष्ट, एक ह्या गोप्रो आणलेला आहे, गोप्रोची बॅटरी आणली आहे.
गोप्रोची बॅटरी आणली आहे, बस बस गोप्रोची बॅटरी आणली. आणि हा ब्लॉग मी इथं संपवतो.
हा, आणि हे त्यांना मला
आ,
अरे थांबा ना.
त्याच्याकडून गिफ्ट दिलेलं आहे.
हे गिफ्ट दिलंय आम्हाला.
ते हे गिफ्ट कसं आहे ते पण पाहून घ्या. हे तुला किचनच्या हिशोबाने हे छोटंसं पिल्लू.
अरे यार, हा छोटस. अरे वा वा, खूप छान छान. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला कसा काय राहिला
आणि एक हा पण एक त्यांनी दिलेला आहे मला, त्यांच्याकडून गिफ्ट दिलेला आहे.
बस. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला कसं नक्की सांगा.
आणि हे त्याच्या आणि हे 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 त्याच्यासोबत एक वायर आलेला आहे.
भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. मग झालं का आता शेवट?
रॉबर्ट.
रॉबर्ट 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 रॉबर्ट.
तर
हे एवढंच राहते काय? नंबर येत का पूर्ण असं?
होत.
होते ना, होते,
होते ना.
बस बस.
दोन नंबर तो.
असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला, कसा नाही मला नक्की सांगा.
तू माहिती आहे काय कर ते.
भेटू नेक्स्ट ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय.